अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
गोणेगावातील तरुणाला कर्नाटकातील नागमपल्ली येथे मारहाण. उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू, माणुसकीला काळीमा फासणारी घटना. मुखेड तालुक्यातील गोणेगाव येथील विष्णुकांत जयराम पांचाळ या तरुणास दिनांक 21 ऑक्टोबर रोजी कर्नाटकातील औराद, जिल्हा बिदर जवळील नागमपल्ली गावातील गजानन आणि अशोक व इतर साथीदारांनी संगनमत करून विष्णुकांत पांचाळला अमानुषपणे हातपाय बांधून बेदम मारहाण केली. दरम्यान 22 ऑक्टोबर बुधवारी सायंकाळच्या सुमारास या युवकाचा उपचारादरम्यान हैदराबाद येथे मृत्यू झाला. दिनांक 24 ऑक्टोबर शुक्रवारी दुपारी गोणेगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. विष्णू पांचाळ याची हातपाय बांधून अमानुषपणे मारहाण आणि निर्दयपणे अत्याचार या युवकावर करण्यात आला. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर 7 ते 8 आरोपी मोकाट फिरत असल्यानं संताप व्यक्त होतोय. नातेवाईकांनी याविषयी आक्रोश व्यक्त केलाय. सदरील प्रकरणाचा गुन्हा कर्नाटकातील चिंताकी, तालुका औराद येथे नोंद करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास चिंताकी, तालुका औराद पोलीस करतायत. AKSHARAJ MEDIAसाठी अशोक लोणीकर, मुखेड, नांदेड.